बहुजन क्रांती मोर्चास मुस्लिम बांधव भगिनी तसेच रामोशी समाजाचा जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. मोर्चास 2 लाख कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. बहुजन क्रांती मोर्चास अनेक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी मुस्लिम समाजाचे बांधव भगिनी तसेच MM ग्रुप रामोशी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. यावेळी MM ग्रुप जिल्हाध्यक्ष रमेश मलमे, सतीश संधी, युवराज माने, युसुफ शेख, सुनील शेवाळे आदी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
सहभागी होतील आणि चारही जिल्ह्यातून जे आहे असंख्य सहकारी आमचे जमियतचे आणि सर्व मुस्लिम बांधवात सहकारी होतील. जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त जनसमुदाय मुस्लिम समाजाचा यात उपस्थित राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि ज्या प्रमुख मागण्या आमच्या आहेत त्यामध्ये शासनातर्फे जे मुस्लिम पर्सनल लॉमध्ये ढवळढवळ करण्याचं काम सुरू आहे ते अत्यंत निंदनीय आहे आणि कसल्या प्रकारची ढवळढवळ मुस्लिम पर्सनल लॉमध्ये आम्ही सहन करणार नाही आहे, याचं शासनानं दखल घ्यावी ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी, सच्चर कमिशनप्रमाणे मुस्लिम समाजाला 17% आरक्षण द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. याचबरोबर अल्पसंख्याक समुदायामध्ये मुस्लिम, शीख, जैन, बौद्ध, लिंगायत, ख्रिश्चन यांच्यासाठी कम्युनल राईट्स प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब याची अंमलबजावणी करण्यात यावी.